काँग्रेसला पन्नास ते साठ वर्षात जमलं नाही ते मोदींनी दहा वर्षात केलंय एकनाथ शिंदे तुम्ही ठरवलंय की कपिल पाटील यांना विजयी करायचे काँग्रेसला पन्नास ते साठ वर्षात जे जमलं नाही ते मोदींनी दहा वर्षात केलंय नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा प्रधानमंत्री बनवायचं आहे महायुतीतील सर्व घटक पक्षांनी कपिल पाटील यांना पाठिंबा दिलाय चोवीस तास काम करणारा पंतप्रधान आपल्याला हवा की उष्णता वाढली की विदेशात जाणारा पंतप्रधान आपल्याला हवा બ્યુરો રિપોર્ટ તેજ મરાઠી ન્યૂઝી મહારાજ ભારત લોકસભા મતદાન સંઘ ઉમેદવાર કપિલ પાટીલ सागर हा पहिल्यानंतर कर, भाग करण्याची रॅली आहे एका विजयाची रॅली आहे तर संघटने उपस्थित झाला खरं म्हणजे आपण विजयाने संकल्प केलाय की महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांना येत्या वीस तारखेला दिल्लीला पाठवण्याचा निर्णय घेतला तुम्ही आणि मोदीजींना पुन्हा एकदा आपल्याला प्रधानमंत्री बनवायचं ना ही रेका आणि यावेळेस आपल्यासोबत महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजपा जिल्हा राष्ट्रवादी या ठिकाणी आरपीआय कुपी सेना अज़ी संकत्र नापनिसे इप्राइस पांद आची सेना त्रिपाई योगें इद कवाड एकट रातो जाए सेना कुपी सेना बाकियागा जाओं सेना सगया सेना त्यांनी कपिल पाटी याना पाटी बादी ले आणि म्हणून गेले दहा वर्ष मोदीजींनी देशात केलेलं काम का जे पन्नास साठ वर्षात जमलं नाही ते मोदीजीने दहा वर्ष दाखवलेलं आहे आणि म्हणून चोवीस तास काम करणार प्रधानमंत्री पाहिजे की थोडा उकडा गर्मी आली की विदेशात जाणार पाहिजे चोवीस तास आपल्याकडे नेता मजबूत आहे मोदीजींच्या रूपाने आपल्याकडे निर्णय आहे नियत आहे इकडे कट कमिशन आणि करप्शन इकडे नेशन फर्स्ट देश पहिला राष्ट्र पहिला असं मोदीजींच काम आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये પૂર્ણપણે દેશા જીવન સમર્પિત અંગા દા વર્ષ એક આરોપ કર્યા હિંમત ધરી નહી અશા પ્રકાર પ્રધાનમંત્રી આપણે

ही निवडणूक देशाचा नेता निवडण्याची आहे ही निवडणूक देशाच्या विकासाची आहे ही निवडणूक देशाच्या प्रगतीची आहे ही निवडणूक सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये बदल घडवणारी निवडणूक आहे आणि म्हणून मोदीजीने या देशातल्या ऐशी मोठी जनतेला कपडा मकान दिला आहे मग कोणाला बोलताना का आणि काँग्रेस की माणूस केल्यानंतर त्याची आर्थिक प्रॉपर्टी सरकारनं जमा करणार तुमची प्रॉपर्टी तुमच्या मुलाबाळांसाठी ठेवता तुम्ही मग काँग्रेसचा डोळा तुमच्या प्रॉपर्टीवर आहे मग अशा काँग्रेसला निवडून देणार पाटील यांनी या ठिकाणी केलेले केंद्र सरकारकडून काम राज्य सरकारच्या माध्यमातून दोन वर्षात एवढी मोठी कामं झाली पहिले तर सगळे घरात बसले होते ना घरात बसून राज्य चालवता येतं का फेसबुक लाईव्ह करून राज्य चालवता येतं का बांधा वाज जावं लागतं शेतकऱ्याचं दुःख ऐकून घ्यावं लागतं आणि म्हणून माहितीने केलेली दोन वर्षाची कामं आणि मोदी साहेबांनी केलेली दहा वर्षाची कामं आपल्याला या कामांवर या विकासाच्या मुद्द्यावर आम्हाला आणि म्हणून खास तुम्हाला विनंती करायला आलोय राज्याचा मुख्यमंत्री म्हणून कपिल पाटील यांना मागच्यापेक्षा जास्ती मताधिक्य मिळालं पाहिजे